सो हे मित्रांनो, कसे आहात? I hope आपण ठीक असाल. तर मित्रांनो, फायनली दिव्यांश व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज जाणार आहोत आपण शेतात, कारण कालचा हरभरा कापायचा बाकी होता. तर ते आज काम पूर्ण कंटिन्यू करून घेऊन आपल्याला व्हिडिओ अपलोड करायला तिथं खूप ऊन लागतं ना, त्या बाबळी खाली तिथं आपल्याला छोटंसं असं घर बनवायचं आणि तिथं आपण बसून सावलीमध्ये व्हिडिओ अपलोड करू. तर आपण जेवण करून घेऊ आणि बघू पुढचं काम काय नियोजन आहे तिकडं. मग शेतात जायचं आहे का काय करायचं मग, तर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघ. मित्रांनो, या जेवण करून घेऊ आता, कारण जानीला पण घ्यायला जायचंय. तर आपण आता जेवायला बसलो. खिचडी बनवलंय आणि सोयाबीन वडे, इकडे भाकर आहे आणि इकडे सर्व फॅमिली जेवायला बसली. पटापट जेवण करून घेऊन पुढचं नियोजन काय आहे ते आपण बघू. मित्रांनो, आत्याचा मुलगा किरण आलाय, तो सांगतोय डांगर भरायचं, त्याच्याबरोबर मी आता डांगर भरायला चाललोय. किरण आलाय बघा, गाडी घेऊन आलाय आणि तो तिकडं आत्या त्यांच्याकडे गेलाय तिकडं. तर आता आपण जाणार आहोत त्याच्याबरोबर, तर कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आता त्याच्याबरोबर आम्ही चाललोय गावात. तो लखमापूरहून आलोय मला घ्यायला लखमापूरहून. तर आता आपण जातोय लखमापूरला, गाडी तिथंच उभी. तर अजून 2-3 जण आहेत, तर त्यांना पण घेऊ आणि आपण लखमापूरला जाऊ. आणि चाललोय डांगर भरायला गावातून. आम्ही हे बघा काटा घेतलाय डांगरचे बॉक्स मोजायला. आणि अजून एक जण आहे, सागर येतोय, मित्रच आहे तो पण. आणि किरण त्याला बोलवायला गेलेला आहे, तर आता त्याला घेऊ आणि निघू. आता अजून म्हणजे गावातच आहे आम्ही, तर आता लखमापूर जातो. किरण आला आणि तिकडं सागर, हा म्हणजे एवढी लांबूनच. <laughs> तर आता तो पण येतोय, आम्ही जातोय आता लखमापूर. मित्रांनो, लखमापूरला आलोय किरण बरोबर आणि सागर पण आलाय. तर आता इथं आपली बघा इथं गाडी आहे, त्याच्यामध्ये आता काय काय मटेरियल टाकायचे, बॉक्स वगैरे काय काय टाकायचं ते टाकतील. आणि इथं त्या व्यापाऱ्याचा रूम आहे, तर ह्या रूम मधनं ते आता कोण कोण येणार आहेत ते आपल्याला माहित नाही, पण मग कोण कोण जाणार आहेत आता कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर आपण आता कोणत्या गावाला जाऊ ते मग व्हिडिओमध्ये पुढे बघतच राहा, कुठं जाणार आहोत, कसे काम करणार आहोत ते पण या ब्लॉगमध्ये पूर्ण बघायला भेटेल. लखमापूरच्या गोडाऊन पोहोचलो. इथं आपली पिकअप इथं उभी आहे आणि हे बघा किरण इकडे बॉक्स घेतोय. आम्ही बॉक्स टाकले डांगर भरायला. हे बघा इथं याच्यामध्ये हे पूर्ण बॉक्स आहेत, या बॉक्समध्ये डांगर पॅक होणार आहे. बघा या बॉक्स ते आता टाकतो आणि डांगर भरणार आहेत ना, म्हणजे जे व्यापारी ते पुढे गेले ते तिकडे, त्यांना मी ते पण दाखवून, संजू भाऊ नाव आहे त्यांचं. तर कंटिन्यू आता हे बघा हे ड्रायव्हर आहे, आहे का? तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर हा बघा सागर सेटिंग करतोय बॉक्स याची, म्हणजे पूर्ण बॉक्स लावून घेणार आहे, कारण आता कुठं जाणार आहे ते लोकेशन मला माहित नाही, कुठं डांगर भरायला जाणार आहे. म्हणजे जे गनटेप वगैरे लागतं ना बॉक्स चिपकवायला, तर ते घ्यायला. आता लखमापूरच्या एकदम खालच्या टोकाला आलोय आणि इथं ते डांगर भरण्यासाठी पुष्ट लागतं ना बॉक्समध्ये ऍड करायला, तर ते या गोडाऊनमध्ये इथं जेवढे सापडले तेवढे आम्ही टाकलेत गाडीमध्ये. तर आता जेवढं आहे तेवढं करून आणि आम्ही निघणार आहोत लोकेशनला डांगर भरायला.
I grew up in a place where they told you what to chase, told you how to run the race. Every move was on the page, but I didn't like their way. Had to fight and misbehave, had to find a way to change, had to leave to find my way. Caught up in a daydream, I be in my mind up there almost daily. It's how I pass time, no opinions safely. It's how I understand what I want in this place, see. 'Cause everybody wanna tell you bad things, what could go wrong, what fame brings, but success is a finicky thing, and if you ain't sure, no, it'll never be. I don't wanna let myself down.
मित्रांनो, फायनली लोकेशनला पोहोचलो आहे आणि शेतकऱ्याचं नाव आहे ना आधार बाबा आहे. तर आपण आता भेटू आपण तिथं लोकेशनला. तर हे बघा, हा रस्ता आहे आपल्याला तिकडं जायला, लोकेशनच्याकडं जिथं खरबूज भरायला जायचं आहे, तर ह्या रस्त्याने जाऊ आम्ही. आता जिथं जे लोकेशन खरबूज भरायचं तिथं आम्ही पोहोचलो. हे बघा, इथं सर्व तोडून ठेवलं. हा फायनली इतकं गंज झालेलं आहे. आणि इथं ट्रॅक्टरमध्ये पण हे बघा, बॉक्स काढू, बॉक्स चिपकवायचे आणि कसं आहे तुम्हाला काम मी दाखवतो. चला आता काम करू. तर आता हे बॉक्स चिपकवायचे, तर कंटिन्यू बघत राहा कसं चिपकवतोय, काय काम, कसं काम आहे, सर्व बघून घ्या. 0.5 एक करी ना नाही जवळ पाहिजे कसं काय ऐक दशा काय चिपकडा ना. किरण आहे ना हे बॉक्सला होल पाडतंय, कारण त्याच्यामध्ये जेव्हा माल भरला जाईल ना त्या टायमाला थोडी हवा जायला पाहिजे म्हणून बॉक्सला होल पाडतोय. इकडं आता जे जे बॉक्स भरले जातील त्याच्यामध्ये पुठ्ठे लावावं लागतं, ते पुठ्ठे घेत होतो आपण. आणि इकडं पूर्ण बॉक्स चिपकून ठेवलेत आपण. आता आपलं हे निळे बॉक्स हे 50 भरायचे आणि बाकीचे रेड कलरचे आहेत इकडं. किरणने मी इथं मस्त बॉक्समध्ये माल भरतो.
हे बघा मित्रांनो, फायनली आपलं आता डांगर भरून अशी साईज भरली जाते. किती छान दिसतंय ना. या सर्व शेतकऱ्यांनी आग्रह केलं की आमचं पण व्हिडिओ घे म्हणून ते हातात खरबूज धरून आणि पोज देत आहेत. आणि हे बघा आपले एवढे बॉक्स भरलेत. नंतर किरणने काढले डांगर काढला आणि मग नंतर कापायला लागला की टेस्ट बघू कसं किती गोड लागतं. एक तर मी एक वर्षापूर्वी जायचो कामाला तर तेव्हाच खाल्लं होतं. बऱ्याच दिवसानंतर आता एक वर्षानंतर मी खातोय, तर खूप टेस्टी असेल बहुतेक. तर कापलं, हे बघा खाल्लं मी, खूप छान लागलं मित्रांनो, खूप छान. मागची आठवण आली, खूप छान लागलं.
मित्रांनो, फायनली आपलं सर्व काम झालंय आणि तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. तर आपलं आता सर्व इकडे डांगर वगैरे सर्व भरलं गेलंय आणि कसं काम झालं मी तुम्हाला पूर्ण कंटिन्यू दाखवतो. तर आपण आता हे सर्व किरणच्या गाडीमध्ये लोड करू सर्व बॉक्स आणि मग जाणार आहोत आपण दाभाडी. दाभाडीला पूर्ण ट्रान्सपोर्टला खाली होईल ती पूर्ण, मग तिथून आपण घरी निघू. तर खूप मेहनत झाली, दमलो मित्रांनो काम करून. 600 रुपये कमवायला आलं मित्रांनो, तुमचा भाई 600 रुपये कमवायला आलाय. तर कंटिन्यू ब्लॉगमध्ये आता आपण लोडिंग करणार आहोत. काम झालंय थोडं, आपण आता बाहेर जातोय, मस्त फिरून घेऊ. इथं पूर्ण गार्डन बघा कसे आहे तिकडं. तर आता काम आपलं झालंय, बॉक्स वगैरे सर्व पॅकिंग केले, तुम्हाला मी दाखवले. आता आपल्याला गाडीमध्ये लोड करायचे आणि मग जाणार आहोत दाभाडीला ट्रान्सपोर्टला. मग ट्रान्सपोर्टला खाली करू, मग तिथून निघू डायरेक्ट घरी जाऊ. आपली पूर्ण गाडी आहे ना खरबूज डांगराची पूर्ण भर, पूर्ण फुल भरली. आता आपलं काम झालं, आता आपण चाललोय दाभाडीला.
मित्रांनो, आता फायनली आपण दाभाडी ट्रान्सपोर्टला पोहोचलेलो आहे. हे बघा, इथं पूर्ण गाड्या लागलेल्या आहेत. इथं आपलं आता हे खरबूज बॉक्स भरलेले आहेत ना सर्व गाडीमध्ये, ते आपण भरून दिलं काम करून. तर ते आता हे गाडीमध्ये ट्रान्सफर होणार आहेत आणि ते जाणार आहेत आता कलकत्त्याला. तर आपण इथं पूर्ण गाडीमध्ये त्यांचे माणसं आहेत, ते सर्व माल आपल्या गाडीतले उचलून त्याच्यामध्ये लोड करतील. मग आपली खाली झाली का आपण घरी जाऊ. तर आपली बघा इथं गाडी उभी, हे फुल भरली आपली गाडी आणि किरण तिकडे विचारायला गेलाय. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, रात्रीचे आता 10 वाजले, खूप टाईम झालाय कारण गाडी खाली झाली नाही. टाईम झालं तर आता दिव्यांशला काहीतरी खायला घेऊन जाऊ. तर बघू आता इथं काय.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, जेणेकरून जे नवनवीन व्हिडिओ येतील ते लवकरच तुम्हाला भेटतील. तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.